Acidity झाल्यावर थंडगार दूध प्यायल्याने खरंच फायदा होतो का तोटा होतो हे आपण बघून झालं. ज्यांनी तो एपिसोड पाहिला नसेल त्यांच्याकरता मुद्दाम डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवतोय, ती आवर्जून बघा. आपण बोलतोय Acidity बद्दल. नमस्कार, मी वैद्य परीक्षित शेवडे आणि Ayurveda टिप्सच्या या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात आधी ही गोष्ट स्पष्ट करावीशी वाटते की कित्येक जण पोटामध्ये जे गॅसेस होतात, पोटात गुडगुडतं, पोटडब्ब झाल्यासारखं वाटतं, या गोष्टीला Acidity असं म्हणत असतात. मात्र ही चुकीची संज्ञा आहे. Acidity किंवा अम्लपित्त Ayurveda नुसार हे प्रामुख्याने पित्ताशी रिलेटेड असलेला व्याधी आहे, ज्याच्यामध्ये छातीमध्ये जळजळणं किंवा करपट ढेकरा येणं ह्याच्यासारखी लक्षणं दिसून येत असतात. पण पोटात डब्बवणं किंवा गुडगुडणं हे जे सगळे त्रास आहेत हे सगळे वात दोषाशी संबंधित असलेले त्रास आहेत Ayurveda नुसार. त्यामुळे ही गोष्ट सगळ्यात आधी आपण स्पष्ट केलेलं आणि लक्षात घेतलेलं हे सगळ्यात चांगलं. आता Acidity चा त्रास ज्यांना वरचेवर होतो त्या लोकांनी काय करावं किंवा काय टाळावं हे आपण थोडक्यात बघूया. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे Acidity च्या रुग्णांनी चहाला रामराम ठोकावा, ते त्यांच्याकरता सगळ्यात चांगलं असेल. आता ज्यांना चहा पूर्णपणे बंद करता येणं शक्य नाहीये त्या लोकांनी चहा पित असताना काय काळजी घ्यायची, तो कशा पद्धतीने घ्यायचा, तो कशा पद्धतीने बनवायचा, या सगळ्याकरताच जो चहाचा स्वतंत्र व्हिडिओ शूट केला होता त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ती देखील आवर्जून बघा, म्हणजे Acidity च्या रुग्णांना त्याचा देखील फायदा होईल. त्याच्यानंतर महत्वाची असलेली गोष्ट म्हणजे आपला आहार सांभाळणं. Acidity च्या रुग्णांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वेळेवरती आहार घेणं हे महत्वाचं आहे. हा, आता वेळेवर याचा अर्थ घड्याळाकडे बघून नाही बरं का, वेळेवर याचा अर्थ फक्त इतकाच की आपल्याला जेव्हा भूक लागलेली आहे त्या त्या वेळेला आपण आहार घेणं हे महत्वाचं आहे. कारण नाही तर होतं असं की आपल्याला भूक लागलेली असते पण आपलं लक्ष राहत नाही आणि आपण काहीच आहार न घेता तसेच उपाशी बसून राहतो. स्वाभाविकपणे आपल्याला आम्लपित्ताचा त्रास होतो. किंवा दुसराही प्रकार घडतो की आपल्याला भूक लागलेली नसते तरी देखील आहार घेतला जातो आणि मग त्याचं अजीर्ण होतं आणि आम्लपित्तासारखी लक्षणं दिसायला लागतात. ह्या दोन्ही गोष्टी होणं वाईट आणि त्याच्यामुळे ते टाळावं. आहार घेत असताना याची काळजी घ्यावी की ज्या ज्या गोष्टींनी पित्त वाढतंय अशा गोष्टींपासून लांब राहणं अशा रुग्णांकरता चांगलं. उदाहरणार्थ मांसाहार की ज्याच्यामध्ये मसाले जास्त प्रमाणामध्ये वापरले जात आहेत. आता फक्त मांसाहार म्हणूनच नव्हे तर जिथे जिथे वाटाणाचा वापर केला जातोय किंवा ज्या ज्या ठिकाणी ते वाटण तयार करत असताना तिथे लसूण म्हणा, आलं म्हणा, हिरवी मिरची म्हणा ह्याचा वापर जास्त केला जातोय, ह्या सगळ्या गोष्टी टाळणं हे जास्तीत जास्त महत्वाचं आहे. आपल्याला कित्येकांना चाट आयटम्स जर का खूप आवडत असले तरी देखील हे चाट चाटचे जे पदार्थ आहेत त्याच्यापासूनही दूर राहणं Acidity च्या रुग्णांकरता अतिशय महत्वाची असलेली गोष्ट आहे. याशिवाय पनीर, चीज, प्रोसेस्ड बटर जे बाजारामध्ये मिळतं या गोष्टींपासून सुद्धा Acidity च्या रुग्णांनी ते जितके लांब राहतील तितका आपल्याला फायदा होईल.
अम्लपित्ताचा त्रास ज्यांना आहे त्यांनी जेवत असताना आवर्जून कोमट पाण्याचं सेवन करावं. कदाचित आपल्याला वाटेल की अरे Acidity चा त्रास आणि कोमट पाणी, पण हो, ज्यावेळेला आपण जेवतोय त्यावेळेला ते कोमट पाणी घेतो तेव्हा आपल्या अन्नाचं पचन योग्य पद्धतीने होण्याकरता त्याची मदत होते आणि या Acidity च्या त्रासापासून आपल्याला बराच आराम मिळतो, किंबहुना तो बरा होण्याच्या दृष्टीने वाटचाल चालू होते. त्यानंतर महत्वाची असलेली गोष्ट म्हणजे अम्लपित्ताच्या रुग्णांनी नियमितपणे व्यायाम करणं हे अतिशय महत्वाचं आहे. आजवरच्या माझ्या रुग्णांच्या अनुभवातून सांगतो की अम्लपित्ताचा त्रास ज्यांना ज्यांना आहे ते बहुतेक वेळेला व्यायाम काहीही करत नसतात. अशा रुग्णांनी फक्त रात्रीला जेवल्यानंतर वज्रासनामध्ये काही काळ बसणं आणि सकाळी आवर्जून सूर्यनमस्कार घालणं. मग तुम्ही सूर्यनमस्कार जर घालत नसाल तर एका सूर्यनमस्कारापासून आधी सुरुवात करा आणि मग बारा पर्यंत न्या. मात्र रोज बारा सूर्यनमस्कार घालून बघा, अम्लपित्ताच्या त्रासावरती अतिशय चांगला फायदा दिसून येतो. याच्या मागेही Ayurveda चे सिद्धांत आहेत, त्यामुळे आवर्जून व्यायाम करायला सुरुवात करा. अम्लपित्तांच्या रुग्णाचं बऱ्याच वेळेला पोट देखील साफ नसतं. अशा रुग्णांनी देखील कुठलाही वैद्यकीय सल्ला न घेताच रेचक घेणं किंवा बाकीचे हे जे त्रिफळा चूर्ण म्हणा, अमुक चूर्ण म्हणा, तमुक चूर्ण म्हणा, हे घेण्याच्या पेक्षा वैद्यांना एकदा दाखवून घ्या आणि त्यांच्या सल्ल्यानेच आपल्याला जे रेचक म्हणून घ्यायचं असेल किंवा आपलं पचन सुधारण्याकरता ज्या गोष्टी घ्यायच्या असतील त्याचा वापर करा, ते जास्त महत्वाचं आहे. मात्र या रुग्णांचं पोट जसजसं साफ राहतं तसतसा ह्यांचा Acidity चा त्रास हा कमी होत जातो, हे देखील आजवरचा अनुभव आहे. अम्लपित्ताच्या रुग्णांनी अजून एक महत्वाची गोष्ट जी लक्षात घ्यावी ती ही असते की जो आपण उठसूट अँटासिड्स नावाच्या गोष्टीचा वापर करत असतो ना, तो वापर हा आपल्याला फायदेशीर असणं सोडून द्या, लांब आपण जर का एका ह्याच्यामध्ये सलग विचार करत राहिलो त्याचा, तर आपल्याला तो घातकच जास्त प्रमाणामध्ये ठरतो. आता दुधाच्या बाबतीमध्ये जे काही घडतं ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तीच गोष्ट या सगळ्या अँटासिड्सच्या बाबतीतही घडत असते की आपल्या पोटामध्ये केवळ प्लग तयार करणं आणि हे जे ऍसिड असतं त्याचं रिगर्जिटेशन होऊन न देणं, ते वरच्या दिशेने पुन्हा येऊ नये एवढ्याकरता तिथेच दाबून ठेवणं, हे काम या अँटासिड्सद्वारे केलं जातं. मग ही कुठलीही अँटासिड्स असू देत, अगदी ॲलोपॅथीची असू देत किंवा ज्यांना Ayurveda तली तथाकथित अँटासिड्स म्हणून कंपन्यांद्वारे प्रमोट केलं जातं ती अँटासिड्स असू देत, किंवा कुठलेही ते दो मिनिट में राहतवाले बुलबुले असू देत, ह्या अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टी ज्या असल्या तरी देखील ज्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकला आणि थोडा फेस निघाला की त्या गोष्टी Acidity वरती छान काम करतात असं सांगायला ठीक आहे, पण प्रत्यक्षामध्ये ह्या गोष्टी जर आपण वारंवार घेत राहिलात तर आपल्याला त्याचा तोटाच होईल, फायदा काही होणार नाहीये.
सगळ्यात शेवटी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे Acidity च्या रुग्णांनी ज्या दोन गोष्टी आवर्जून पाळा, त्यातलं पहिलं म्हणजे आपलं झोपण्याचं जे वेळापत्रक आहे ते नियमित आहे ना याचा विचार करा. जर झोपण्याचं वेळापत्रक नियमित नसेल तरी देखील हा तुमचा अम्लपित्ताचा त्रास हा जास्त वाढू शकतो. आणि अम्लपित्ताच्या त्रासाकरता लवकरात लवकर आपल्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घ्या. त्यांच्या सल्ल्याने वमनासारखं एखादं पंचकर्म हे आपल्याला जे उपयुक्त ठरू शकत असेल तर ते त्यांच्या सल्ल्याने घेणं हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. कारण जसं मी मागच्याच भागामध्ये सांगितलं की आचार्य काश्यपांनी जे सांगितलंय की जिथे हे विरजणाचं पातेलं तयार झालेलं आहे आपल्या पोटामध्ये की ज्याच्यामध्ये कितीही चांगलं दूध टाकलं तरी ते नासणार आहे, हेच अन्नाचं आपल्या पोटाच्या बाबतीमध्ये होतंय. आणि त्यामुळे ते सगळं साफ होणं महत्त्वाचं असल्यामुळे वमनासारखं जे पंचकर्म आहे ते अगदी उत्तम लाभदायी ठरत असतं. मात्र पंचकर्म हे काही भाजी विकत घेण्यासारखं सोपं नाहीये आणि त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं म्हणून पंचकर्म घेणं हा जो ट्रेंड सध्या आपल्याला दिसतोय ना, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आपल्या वैद्यांच्या सल्ल्याने आपल्याला आवश्यक असेल तरच पंचकर्म घेणं हे महत्त्वाचं आहे. तूर्त अम्लपित्ताच्या रुग्णांनी हे जे उपाय सांगतोय तेवढे आवर्जून करून बघा आणि आपल्याला कसं वाटतं, किती चांगला फरक पडतो हे आम्हाला कळवा. आहारामध्ये मसाल्याचे पदार्थ शक्य तितके कमी करून दुधी भोपळा, दोडका, पडवळ यांच्यासारख्या एरवी ज्यांना आपण रुग्णांच्या भाज्या असं म्हणत असतो ना, त्या भाज्यांचा समावेश करायला सुरुवात करा. खरंच खूप चांगला फायदा आपल्याला आढळून येईल. तूर्त आज इतकंच. पुढच्या वेळेला अजून काहीतरी नवीन विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समधून येत राहू दे. विशेष करून जे हिंदी भाषक लोक सुद्धा आहेत की जे आवर्जून मराठीतले हे व्हिडिओ बघतायत त्या सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. तुमच्या ज्या काही शंका असतील, आम्ही कुठल्या विषयावरती अजून बोलावं असं वाटत असेल, आम्हाला नेहमीप्रमाणेच कळवा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत Ayurveda पोहोचण्याकरता आणि ते निरोगी राहावेत ह्या आपल्या प्रयत्नाकरता अधिकाधिक हातभार लावा. धन्यवाद.